नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज मिरज इथं पूरग्रस्तांच्या भेटी व राष्ट्रवादीतर्फे मदतीची ग्वाही. आज मिरज येथील कृष्णा घाट, वड्डी, ढवळी, करल, राजीव गांधी नगर आदी भागामध्ये पूरग्रस्तांना भेट देऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि राष्ट्रवादीतर्फे सर्व ती मदत करण्याची ग्वाही दिली. तसेच मिरज उपायुक्त व तहसीलदार यांना योग्य त्या उपाययोजना करण्याबाबत सूचना दिल्या. मिरज शहर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, महिला अध्यक्षा राधिका हरगे, मिरज युवक अध्यक्ष अतुल भिसे, कुपवाड युवक अध्यक्ष दादासो कोळेकर, युवक शहर जिल्हा सरचिटणीस तोहिद फकीर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नेहमीच लोकांच्या हितासाठी कार्य केलंय आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला आहे तरी कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. आज राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं सांगली येथील कृष्णामाई नगर, सूर्यवंशी प्लॉट, शिवशंभू चौक, शिवनगर, कर्नाळ रोड या ठिकाणी महिलांनी भेटी दिल्या व प्रशासनाने केलेल्या सूचनेनुसार सर्वांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावे. काही भागात पाणी शिरले त्या ठिकाणी महिला टीम व महापालिका कर्मचारी यांनी नागरिकांना आवाहन करून बाहेर काढले. यावेळी राधिका हरगे जिल्हा अध्यक्ष, आयेशा शेख जिल्हा कार्याध्यक्ष, सुनीता जगधणे अध्यक्ष कुपवाड शहर, चंपाबाई कागे जिल्हा उपाध्यक्ष, संगीता पोपळघट जिल्हा उपाध्यक्ष यांच्यासह आदी उपस्थित होते.
पण काळजी जनावर वगैरे आहेत काय कोणाचे?
सावध होता राहू दे म्हणजे काय टेन्शन घेऊ नको.
हा, तिथं सोय केलं त्यांनी, महापालिकेनं सगळं केलं.
कोणाचा एकदम फोन येईल काय येईल वाटत बघत राहायचं.
हा, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे प- पदाधिकारी, पक्षाचे सगळे महिला पदाधिकारी.
आज बघितलंय कोण कोण बघितलंय अजितदादा बोलल्यात ते.
हा.
अजितदादा हल्लत नाही.